नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. आय लव नगर यांच्या वतीने तसेच इरा किड्स प्ले ग्रुप स्कूलच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आय लव नगर यांच्या वतीने तसेच इरा किड्स प्ले ग्रुप स्कूलच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दररोजच्या धावपळीच्या जीवनात महिलांना थोडासा वेळ आपल्यासाठी मिळावा आणि मिळालेल्या त्या वेळेचा भरपूर आनंद लुटता यावा या दृष्टिकोनातून आय लव नगरच्या वतीने शहर आणि उपनगरातील विविध भागांमध्ये खास महिलांकरिता खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. नुकतेच आय लव नगरच्या वतीने तसेच इरा किड्स प्ले ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने सावेडी उपनगरातील भिस्तबाग नाका येथील जय भवानी नगर येथे इरा स्कूलच्या प्रांगणात हा कार्यक्रम घेण्यात आला. आयोजित या खेळ पैठणीच्या कार्यक्रमास महिला मोठ्या संख्येत सहभागी झाल्या होत्या. विविध प्रकारचे खेळ खेळत महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेविका शीतल जगताप, नगरसेविका दीपाली बारसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महिलांसाठी आयोजित या कार्यक्रमात महिलांचे प्रोत्साहन वाढवण्यासाठी नगरसेविका शीतल जगताप याही या खेळात सहभागी झाल्या होत्या. विविध खेळात सहभागी महिला विजेत्यांना नगरसेविका शीतल जगताप, नगरसेविका दीपाली बारसकर आणि इरा किड्स प्ले ग्रुपच्या संचालिका मीरा बारसकर यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. आजच्या या खेळ पैठणीच्या अंतिम फेरीत बाजी मारत योगिता दातीर या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर शोभा थापर या द्वितीय क्रमांकाच्या आणि अश्विनी सादुल या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांकाला चांदीचे कॉईन तर तृतीय क्रमांकाला चांदीचे पैंजण बक्षीस स्वरूपात देण्यात आले. तसेच या कार्यक्रमात लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात आलेल्या बक्षिसाच्या रेखा बोरुडे या मानकरी ठरल्या, त्यांनाही चांदीचे पैंजण बक्षीस स्वरूपात देण्यात आले. आय लव नगरच्या वतीने महिलांकरिता घेण्यात येत असलेल्या या कार्यक्रमाचे कौतुक करत नगरसेविका शीतल जगताप यांनी अधिक माहिती दिली.
होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण महिला तुमचा वेळात वेळ काढून आल्या त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. तसंच सूत्रसंचालन एकदम छान पद्धतीने करतात, पण असा योग आहे की आम्ही पण तुमचे गेम घ्यावं, आम्ही पण तुमचा एक शेवट एक गेम घेऊ आपण त्यांचा, हो की नाही? घ्यायला पाहिजे ना? नक्की ना? तुम्ही थांबाल ना तोपर्यंत शेवटपर्यंत? नाही नाही, आता लगेच घेते माझ्या बोलण्याच्या. तर ह्या ठिकाणी हा जो ॲपने कार्यक्रम सुरू केला त्या कार्यक्रमाला भरपूर महिलांचं प्रोत्साहन पण असतं आणि आपल्या धगधगीच्या जीवनात, संसाराच्या ह्या काळात आपण थोडासा वेळ मुलांसाठी, घरच्यांसाठी देतच असतो, पण स्वतःसाठी हा वेळ काढण्यासाठी सर्व महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या व त्यांनी आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमामध्ये गेम हे खूप छान पद्धतीने घेतले जातात. छोट्या मुलांच्या सारखेच महिलांना पण इथं असं वाटत असेल का आपण छोटे झालो, तो मनातले शारीरिक सगळे थकवा दूर होतो. या माध्यमातून तुमचे सर्वांचे मी आभार मानते. तसेच दीपालीताई बारसकर यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केले त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते.
या खेळ पैठणीच्या कार्यक्रमासंदर्भात इरा किड्स प्ले स्कूलच्या संचालिका मीरा बारसकर यांनी अधिक माहिती देत कार्यक्रमास उपस्थित असलेल्या महिलांचे आभार मानले.
नमस्कार, मी Meera Baraskar, the principal of Ira Kids Play School. आज या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त आय लव नगरने आपल्या इथे होम मिनिस्टर सन्मान महिलांचा आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RJ Prasanna यांनी केले. या कार्यक्रमामध्ये महिलांनी खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे खेळ जिंकून महिलांनी खूप पारितोषिके पटकावली आणि इतर वेळेस महिलांना कुठेही बाहेर पडण्याचा चान्स नसतो, पण ह्या माध्यमातून ज्या जॉब करणाऱ्या महिलाही आहेत तसेच ज्या गृहिणी आहेत त्यांनाही इथे खेळण्यासाठी वाव मिळाला. तसेच इरा किड्सचे जे पालक आहेत आणि माझ्या मैत्रिणी तसेच आमच्या एरियामधील आपल्या प्रभागातील सगळे महिला इथे उपस्थित होत्या खूप मोठ्या प्रमाणात. आणि मी खरोखर आभारी आणि अभिनंदन करते की माझी मैत्रीण वंदना हिने हा कार्यक्रम ऑर्गनाईज करायला मला तिने फार हेल्प केली. हा कार्यक्रम आम्ही फक्त 2 दिवसांमध्ये ऑर्गनाईज केला आणि महिलांनाही खरंच खूप भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी आय लव नगरने दिल्याबद्दल मी आय लव नगर टीमची खूप खूप आभारी आहे. तसेच गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांना इरा किड्सतर्फे शुभेच्छा. या कार्यक्रमास शीतलताई जगताप आणि दीपालीताई यांनीही उपस्थिती दाखवून सर्व मान्यवर विजेत्यांना बक्षिसे देऊन त्यांचे अभिनंदन केले.
प्रतिनिधी Mohsin Qureshi, ATV news, Ahmednagar.